अहमदपूर पोलीस स्टेशन आणि अहमदपूर उपविभागामध्ये येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर, गणेश उत्सव आणि ईद ए मिलादुन्नबी या सणांच्या पार्श्वभूमीवर आज पोलीस स्टेशन आणि उपविभागाच्या वतीनं रूट मार्च आणि दंगा काबू योजना घेण्यात आली. येणारे सण उत्सव हे शांततेमध्ये पार पाडावेत, यामध्ये गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये आणि त्याच्यासोबतच येत्या ईद ए मिलाद उन नबी अर्थात हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीच्या निमित्तानं जी ईद साजरी होते, त्याच्यामध्येही कुठलंही विघ्न येऊ नये आणि शांततेच्या मार्गानं हा सगळा कार्यक्रम पार पाडावा, याच्यासाठी पोलिसांची पूर्वतयारी म्हणून आम्ही आज रोजी दंगा काबू योजना घेतलेली आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही गणेश मंडळांना ऑलरेडी विनंती केलेली आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एकदा विनंती करतोय की अहमदपूरमध्ये 151 गणेश मंडळं आहेत, किनगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 79 गणेश मंडळं आहेत, वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 102 गणेश मंडळं आहेत आणि जळकोट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 37 मंडळं आहेत. तर माननीय SP साहेब यांच्या संकल्पनेमधून प्रत्येक गणेश मंडळांनी आपापल्या गणेश मंडळाच्या परिसरामध्ये CCTV लावणं अपेक्षित आहे आणि हे CCTV पुढे गणेश उत्सव संपल्यानंतर गावाच्या, शहराच्या सुरक्षिततेसाठी वापरण्यात येणार आहेत. त्याकरिता संपूर्ण गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांना आमची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद द्यावा आणि जास्तीत जास्त CCTV कॅमेरे उपलब्ध करून द्यावेत. या गणेश उत्सव आणि ईद ए मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवरती कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. गणेश उत्सव आणि ईद ए मिलादुन नबीच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.